नमस्कार मैत्रिणीनो, प्रत्येक आनंदाच्या क्षणी स्वाद मसाले, कारण स्वाद मसाले हे प्रत्येक सणाला मैत्रिणीनं तुमच्यासाठी काही ना काहीतरी नाविन्यपूर्ण घेऊन येण्याचा स्वाद मसालेचा नेहमी प्रयत्न असतो. आणि आता तर नवरात्र चालू आहे, म्हणूनच स्वाद मसाले तुमच्यासाठी खास घेऊन आले आहेत उपवासाचे पदार्थ. त्यामध्ये तुम्हाला उपवासाचे अनेक पदार्थ बघायला मिळतील. डिंक लाडू, ड्रायफ्रुट्स लाडू, खजूर बर्फी, उपवासाची भाजणी, खजूरच्या अनेक व्हरायटी तुम्हाला स्वाद मसालेमध्ये बघायला मिळतील. आणि महत्वाचं म्हणजे त्याच्यावर 25 ते 50% पर्यंत भव्य डिस्काउंट आहे. त्यामुळे ह्या वर्षीचा नवरात्रीचा फराळ हा स्वाद मसाले बरोबर साजरा करायचा.
महाहादगा उत्सवात पारंपरिक रंगत, पलुसकर विद्यालयात उत्साहाची उधळण. पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालय, पलूस येथे महाहादगा उत्सव 2025 अत्यंत उत्साहात आणि पारंपरिक ढंगात साजरा करण्यात आला. ग्रामीण संस्कृती जपणारे या अनोख्या उत्सवात विद्यार्थिनी आणि शिक्षिका यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमात विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत फेर धरत हादग्याची गाणी म्हटली व खिरापत वाटून आनंद साजरा केला. त्यानंतर नवरात्र उत्सवानिमित्त टिपऱ्यांचा खेळ रंगला. या सगळ्या वातावरणात आनंद, भक्तिभाव आणि उत्साहाची एकत्रित लय अनुभवायला मिळाली. कार्यक्रमाचे संयोजन प्रीती नरुले, प्रज्ञा बिराज, सायली मेरू, स्मिता साळुंके, सुनीता कोळी, अमिता कुलकर्णी, तृप्ती पाटील, कविता कदम, राजश्री पाटील व रुकैया जमादार यांनी केलं. या उत्सवातून विद्यार्थिनींनी सामाजिक एकात्मता, सांस्कृतिक परंपरेचे जतन आणि एकत्रित आनंद घेण्याची भावना वृद्धिंगत झाली. ग्रामीण भागात हस्त नक्षत्र सुरू झाल्यापासून स्त्रिया हादग्याची गाणी गातात, फेर धरतात व शाकंभरी देवीची पूजा करून अन्नधान्याची भरभराट व्हावी अशी प्रार्थना करतात.
असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कंपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा, त्याने तिरकून पाहिलं.
सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण हर्षल collection, Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क 9890394214.